मुख ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक मुलगा आणि एक लाल रेनकोट दिसत आहे आणि ह्याच्या मुखपृष्ठावर काही नाही आहे. ह्याच्या ह्याच्यामध्ये एकच गोष्ट आहे, ती आहे लाल रेनकोट. एका रविवारी मनूच्या आईबाबांनी त्याला लाल रेनकोट आणला. आता घालू का आई, म्हणून विचारलं. म्हणून विचारलं. आता नको सोन्या, आलाच आहे पावसाळा, पण आता तरी आभाळात. पुस्तक आहे. गो- गोष्टीचे नाव अलादीनचा जादूचा दिवा आणि इतर गोष्टी. या या मुखपृष्ठ मुखपृष्ठावर एक चित्र दाखवलं आहे. जादूगर, मुलगा, बदक, दुकान, रोबोट. त्याच्या मलपृष्ठावर अर्धा घर दाखवलं आहे. ह्याचे किम किंमत तीस रुपये आहे. आज मी तुम्हाला पुस्तक परीक्षण सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव विद्यागौरी प्रिय आहे. ह्या पुस्तकाची किंमत तीस रुपये दाखवलेली आहे. भल्या सकाळची वेळ होती. बस आगारात.